देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विक्रमी लसीकरण मोहिमेत सहभागी झालेल्या आरोग्य सेवकास तालुक्यातील पास्ते येथील लसीकरण केंद्रावर काही स्थानिक नागरिक यांच्याकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. त्या घटनेचे पडसाद नाशिक जिल्ह्यावर उमटले असून अनेक ठिकाणी लसीकरण मोहीम ठप्प झाली. नुकतेच या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी जिल्हा परिषद आरोग्य सेवक संघटनांच्या पदाधिकारी यांनी सिन्नर तहसीलला काळ्या फिती लावून आंदोलन केले. सिन्नर तालुक्यातील पास्ते येथे सुरू असलेल्या लसीकरण केंद्रावर शुक्रवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी येथील काही स्थानिक नागरिकांनी आरोग्यसेवक महेंद्र सूर्यवंशी यास क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण करण्यात आली. त्यात दोन महिला आरोग्यसेविका यांनाही धक्काबुक्की करण्यात आली. या घटनेची माहिती जिल्ह्यातील जिल्हा परिषद आरोग्यसेवक संघटनांना समजताच त्यांनी तात्काळ घटनेचा निषेध म्हणून जिल्हाभर लसीकरण मोहीम बंद पाडली व संबंधितांवर कठोर अशी कारवाईची मागणी केली व जिल्हा परिषद आरोग्यसेवक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतेच सिन्नर तहसीलवर काळ्या फिती लावून निषेध मोर्चा नेला. या घटनेचा निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी सिन्नर येथील आरोग्य कर्मचारी व नाशिक येथील संघटनेचे पदाधिकारी यांनी SCN समोर घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
दिनांक 17 सप्टेंबर रोजी पास्ते या ठिकाणी कोविडचं लसीकरण चालू असताना भल्या मोठ्या प्रमाणात नागरिक त्या ठिकाणी लस घेत होते, परंतु संबंधितास लस घेण्याबाबत एका रांगेत येण्याचं फरमावले असता संबंधिताने श्री महेंद्र सूर्यवंशी यास अनधिकृतपणे लसीकरण करणे कामी किंवा आग्रह करणे कामी दाद न दिल्याने श्री हेमंत सूर्यवंशी यांना लसीकरण करण्याच्या ठिकाणीच बेदम मारहाण केली. त्या ठिकाणी मारहाण करत असताना संबंधितावर 353 गुन्हा दाखल करावा यासाठी आग्रह असताना केवळ गावकऱ्यांच्या दबावापोटी श्री हेमंत सूर्यवंशी हे अत्यंत दबावाखाली व ताणतणावात होते. त्या दिवशी त्यांना 353 दाखल करू नये आणि ते अत्यंत भीतीपोटी त्या दिवशी दाखल करू शकले नाही. आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील तमाम आरोग्य कर्मचारी या ठिकाणी ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर 353 दाखल करावा यासाठी सर्व आरोग्य कर्मचारी या ठिकाणी आलेले आहे.
कमीत कमी 200 जिल्हा परिषद कर्मचारी, आरोग्याचे कर्मचारी आम्ही इथं आलो आहोत, कारण आमच्या बंधुलावर इथे मारहाणीचा जो प्रकार घडला तो अत्यंत वाईट घडला आहे आणि तो खूप त्याची मानसिक स्थिती ढासळलेली आहे, त्याची फॅमिलीची ढासळलेली आहे, त्याचे घरात जे आहेत मुलं बाळा ते घाबरलेले आहेत. जर असे प्रकार अनेक वेळा होत असेल आणि सिन्नर तालुक्यात हा दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यांदा प्रकार घडलेला आहे, तर त्यांना असं सिन्नरकरांच्या नागरिकांना असं वाटतं आम्हाला जाब कोणी विचारत नाही किंवा बसत नाही आमच्यावर, म्हणून आम्ही आता इथं का आलो की त्याच्यावर 353चा गुन्हा दाखल व्हावा आणि जर तो नाही झाला तर आम्ही आज रात्री इथंच मुक्काम करणार आहोत. इथून आम्ही उपाशी बसलेलो आहेत सकाळपासून आणि रात्री पण जर कधी आमच्या बाया सगळ्या 50च्या आसपास उलटलेल्या आहेत, जर कुणाला चक्कर आले, कोणाला काही त्रास झाला तर सर्वस्वी सिन्नरकर नागरिक हे सगळे जबाबदार राहतील आणि त्यांच्यावर प्रत्येकावर गुन्हा दाखल होईल.
विविध संवर्गाच्या संघटनेचे पदाधिकारी बंधू भगिनी या ठिकाणी जमले आहेत. खरं तर सिन्नरसारख्या सुसंस्कृत तालुक्यामध्ये अशा प्रकारची जी 17 सप्टेंबर रोजी जी घटना घडली ती नक्की निंदनीय आहे. कुठलाही हे जे आंदोलन आहे किंवा 353ची जी मागणी आहे ती कुठल्याही व्यक्तीविरोधात नसून व्यक्तीच्या प्रवृत्तीविरुद्ध आहे. या प्रवृत्ती वेळच्या वेळी ठेचल्या गेल्या पाहिजे आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. जर आरोग्य कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने संरक्षण मिळालं तर आणि तरच लसीकरण कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतो. अन्यथा गेल्या 2 दिवसापासून लसीकरण सत्राचे कार्यक्रम आम्ही रद्द केले आहेत. यापुढेही समजा आरोपींना अटक झाली नाही किंवा न्याय मिळाला नाही तर लसीकरण सत्र यापुढेही बंद ठेवण्याचा मानस या ठिकाणी विविध संघटनांनी बोलून दाखवला आहे आणि या ठिकाणी पुढे जाऊन या आंदोलनाचा भाग म्हणून इतर आरोग्याचे कार्यक्रम सुद्धा बंद राहतील या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो.
मी राजेंद्र बैरागी, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष. खरं तर हे माझं होम पिच आहे. मी या तालुक्यातला आहे आणि माझ्या तालुक्यामध्ये एवढी अप्रिय घटना घडली, त्यात मला फार दुःख, जास्त दुःख झालं असं मला म्हणावं लागेल. गेल्या 2 वर्षापासून आमचे सर्व आरोग्याचे कर्मचारी, अधिकारी, CHO, शिपायापर्यंत सर्वच लोक अतिशय जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून लोकांना कोरोनापासून लवकरात लवकर मुक्ती मिळावी यासाठी काम करतोय आणि सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांचा सत्कार व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी अशा प्रकारच्या अप्रवृत्तीच्या लोकांनी, म्हणजे सगळेच लोक वाईट असतात असं नाही, परंतु त्यांची प्रवृत्ती वाईट होती, त्यांनी मारहाण केली आणि त्याच्या निषेधार्थ परवापासनं संपूर्ण जिल्हाभरातलं साधारणतः दररोज 1 लाख लसीकरण ज्या जिल्ह्यामध्ये होतं अशा या नाशिक जिल्ह्यामधलं लसीकरण बंद आहे. ही फार दुर्दैवी घटना आहे. यानंतर जे लसीकरण होईल, यानंतर जर त्या आरोपीला अटक झाली, 353 लागू झाला आणि लसीकरण जर सुरू झालं तर प्रत्येक लसीकरणाला पोलीस बंदोबस्त असेल तरच आमचे आरोग्य कर्मचारी काम करतील, अन्यथा आमचे आरोग्य कर्मचारी काम करणार नाही. आज या वृत्तवाहिनीमार्फत आम्हाला बोलण्याची संधी दिली. आम्ही सर्वांपर्यंत हाच संदेश पोहोचवतो की हे आरोग्याचे आरोग्यदूत आहेत, आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही काम करत आहोत. आमचं कुठलाही हेतू वाईट नाही, परंतु तुम्ही जर हेतू ठेवून आमच्याकडनं काही अपेक्षा करत असाल ती अपेक्षा ठेवू नका. आम्ही सर्वांसाठी लसीकरण करणार आहोत. दादागिरीने किंवा कुठल्याही दबावापोटी आम्ही काम करणार नाही आणि अशा प्रकारे मारहाण करण्यापेक्षा शाबासकीची थाप आमच्या पाठीवर मारली तर आणखी जास्त काम करण्याचं प्रेरणा आम्हाला मिळेल. एवढे बोलतो, धन्यवाद.
कमी 1.5 वर्ष झाले रेग्युलर आम्ही सत्र शिवाय रेग्युलर लसीकरणाचे कामं आणि इतर PSCचे सगळे कामं आम्ही पुरेपूरपणे पार पाडतोय. पण आज आम्हाला पुरस्कार मिळण्याच्या ऐवजी आज इथे येऊन येण्याची वेळ आली, ही खूप निंदनीय वेळ आहे. कोणत्याही कर्मचाऱ्यावर अशी वेळ यायलाच नको. त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की आम्हाला खरोखर जे लसीकरण सत्र असतं त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलंच गेलं पाहिजे, कारण आम्ही जेव्हा सत्र करतो तेव्हा गावात आम्हाला 9-9, 10-10 वर्ष गावातले झालेले असतात, गावातले लोक आमच्या ओळखीचे असतात. पण लसीची डोस जास्त संख्या वाढवल्यामुळे आम्हाला लाभार्थ्यांशी बोलण्याची सुद्धा वेळ राहत नाही, इतकी घाईघाई आम्हाला लसीकरण सत्र करावं लागतं. त्यामुळे लोकांचा गैरसमज होत असेल कर्मचारी वाईट आहे, कर्मचारी वाईट नसतात, पण आमच्यावर एवढे कामं लादले गेलेले आहेत त्याच्यामुळे आम्हाला ही वेळ येऊ द्यावी लागते. पण आज आम्हाला शाबासकीचीच थाप पाहिजे होती, धक्काबुक्कीची मारामारीची अशी थाप नव्हती पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की डोस संख्या कमी करून शिवाय आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देऊन आणि याच्या पुढे कर्मचाऱ्यांना अभिमानाने वागणूक दिली गेली पाहिजे. कारण 2 वर्षापासून सर्व कर्मचारी स्वतःची मुलं बाळं सोडून कधी एखाद्या दिवसाची रजा सुद्धा आम्हाला मिळालेली नाही. एवन आम्ही रविवारचे सुद्धा कामं करून राहिलोय. आता आमची सुद्धा कामाची कॅपॅसिटी संपली आहे, म्हणून आम्हाला मनुष्यबळ सुद्धा वाढवलं दिलं पाहिजे. हेच फक्त 2 शब्द मला बोलायची इच्छा होती.